थोडंसं बॅकग्राऊंड सांगतो, म्हणजे कसं असतं की मोबाईलचा सिग्नल बरोबर ॲडजस्ट झाला की आवाज पण बरोबर ऐकायला येतो, तसं बॅकग्राऊंड सांगितलं की कविता जास्त रिसेप्टिव्ह होईल. तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये कधी कधी असं होतं की आपण खूप निराश असतो, खूप दिवस निराश असतो आणि जसं मॅडमनी सांगितलं की अचानक कधीतरी एक वळण येतं किंवा कधीतरी एक विचार येतो की त्या दिवशी असं आपण म्हणतो की का आपण एवढे उदास राहतोय, करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. आणि त्या वळणावर मग आपलं मन एक वेगळं फुलपाखरासारखं उडायला लागतं. तर या पार्श्वभूमीवर ही कविता केली आहे. कवितेचं नाव आहे फुलपाखरू. मन झाले फुलपाखरू झेपावले कोशातून, मन झाले फुलपाखरू झेपावले कोशातून, अंधाराचा केला त्याग गाई प्रकाशाचे गीत. मन झाले फुलपाखरू झेपावले कोशातून, अंधाराचा केला त्याग गाई प्रकाशाचे गीत. छोटे कुरूप अस्तित्व, छोटे कुरूप अस्तित्व होते कोशात बंदिस्त, मुक्त होताना लाभे त्यास रंगाचे वरदान. फुटले रे पंख त्यासी, फुटले रे पंख त्यासी, उडे उडे फुलांवरी, मधु सुखाचा वेचते छोट्या छोट्या फुलातून. मग्न आपुल्या आनंदी, मग्न आपुल्या आनंदी, करी रंगांची उधळण, उदासही पाही त्यास जाई आनंदे रंगून. मग्न आपुल्या आनंदी करी रंगांची उधळण, उदासही पाही त्यास जाई आनंदे रंगून. कोशी अंधाराच्या होता, कोशी अंधाराच्या होता, त्यास प्रकाशाचा ध्यास, तिमिरातून आजचारे जन्मे उद्याचा प्रकाश, तिमिरातून आजचारे जन्मे उद्याचा प्रकाश. धन्यवाद.